नमस्कार. मागे मी तांबट पक्षाविषयी तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केला होता. तर आमच्या सभोवताली अशी अनेक छान लहान मोठी झाडं आहेत. त्यातल्या या पलाशच्या झाडावर त्याने घरटं आपलं बनवलं आहे. 2.5 महिने त्याने अथक परिश्रम घेतले आहेत आणि आता मादाही तिथे आली आहे आणि बहुतेक तिने अंडी दिलेली असावी, कारण तो रोज कीटक आणि अळ्या घेऊन तिला खाऊ घालत असतो. आणि त्यातल्या त्यात आमच्याकडच्या ज्या 5 मांजरी आहेत त्यातल्या 2 मांजरींचं त्यांच्यावर बारीक लक्ष असतं. त्या जाऊन तिथे त्यांच्या घरट्यामध्ये पाय घालून त्यांना काढण्याचा प्रयत्न करतात, पण तोही इतका जिद्दी आहे की तो त्यांना मुळीच घाबरत नाही आणि छानपैकी तो आपलं घरटं आणि आपली पिल्लांचं छानपैकी रक्षण करतो आहे. मला या गोष्टीचं फार कौतुक वाटतं आणि म्हणून तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर केला आहे.